नमस्कार मंडळी, आज माझ्या व्लॉगमध्ये मुलाचे बर्थडे सेलिब्रेशनसाठी आम्ही ज्योतिबा पन्हाळा रोड येथे बालाजी व्हेज हॉटेल येथे आलेलो आहोत. तर येथे आम्ही तिघेच आलो आहोत, सुनबाई, मी आणि मुलगा. तर माझ्या मुलाचा आज बर्थडे होता, तो सेलिब्रेशन व्हेज हॉटेलमध्येच करावा असं माझं नेहमी असतं. तर हे हॉटेल खूप सुंदर आहे. वरती त्याचा देखावा इतका सुंदर दिसतो की वरून पाहिलं की छान वाटतं. खालती इथे झाडे भरपूर लावलेली आहेत, तसेच इथे कारंजेसुद्धा आहेत. खूप सुंदर दृश्य दिसते. लहान मुलंसुद्धा इथं खेळत आहेत. तर यांना घसरगुंडी अशासारखे बरेच इथे ठेवलेले आहे साहित्य. तर हे हॉटेलची एंट्रीज खूप सुंदर आहे. वरती खापऱ्या घातल्यामुळे खूप सुंदर वाटते. तर इकडे पडदे वगैरे लावलेले आहेत व्हाईट कलरचे. झाडं शेजारी कलरची कलरफुल दिसत आहेत. गालीचे अंतरल्यासारखे सुंदर गवतसुद्धा आहे. आणि इथे बरेच गाड्या आलेल्या असतात की जेवणासाठी बरीच गर्दी झालेली होती. आम्ही गेलो तेव्हा त्यावेळी बरेच वेटिंगला आम्ही होतो. तर येथे आम्ही खूप छान सेलिब्रेशन केले आणि दंगा मजा मस्ती सुद्धा केले कारंजामध्ये. वाऱ्यामुळे शॉवर कॅन्डल लागतच नव्हती. बराच वेळ लावण्याचा प्रयत्न सुनेनं केला, मी सुद्धा केला. तर शेवटी तिसऱ्या प्रयत्नात लागली कॅन्डल आणि खूप आनंद झाला आम्हाला सर्वांना. त्यानंतर मुलग्याने केक कापायला चाकू घेतला. ती कॅन्डलसारखी पडतच होती, तर मी जराशी थोडीशी लावली व्यवस्थित. त्याच्यानंतर त्यानं केक कापला. माझ्या मुलाचे नाव आहे सौरभ. तर ते निळ्या अक्षरात त्या वेल्वेट केकवर घातलेले आहे. तर हा तयार करून घेतलेला केक आहे, अर्धा किलोचा केक. तर मी असं छानपैकी सेलिब्रेशन झाल्यानंतर एकमेकांना केक चारले. खूप छान वाटलं आणि आनंद वाटला. त्यानंतर हवेशीर वातावरणामुळे आम्हाला खूप सुंदर अनुभव तिथला आला. तो केक इतका सुंदर होता की सर्वांनाच आवडला. आणि त्याच्यावरती बदामाच्या आकाराचे छान छान हे ठेवले होते. तर त्यानंतर आम्ही जेवण मागवले. त्यात गार्लिक नान आणि पनीरची लजीज भाजी अशी मागवली होती. त्याच्या अगोदर आम्ही मसाला पापड मागवला होता. त्यानंतर मसाले भात मागवला होता. ते जेवून झाल्यानंतर आम्ही कारंजाबरोबर थोडीशी मजा मस्ती केली. लायटिंगमध्ये खूप सुंदर कारंजे दिसत होते. त्याचे व्हिडिओसुद्धा मी केले. हा छोटा व्हिडिओसुद्धा मी टाकणार आहे आता. तर सुंदर असं कारंजात आम्ही मजा मस्ती केली. त्यानंतर मी झोपाळ्यावर बसले, तेथेसुद्धा खूप सुंदर मजा केली, व्हिडिओ केले, आनंद वाटला. तिथले सुंदर वातावरण खूप छान मनाला भावले. इतके सुंदर की थंड वातावरण आणि सगळं शहरापासून अलिप्त असे वातावरण खेड्यातल्यासारखे वाटले. खूप सुंदर वाटलं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.